नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इथे आता काव्या आणि वसुआत्यांचं जोरदार भांडण लागलेलं असतं. आता वसुआत्या चांगल्याच काव्यावर चिडलेल्या असतात. त्यांचं तर काय रोज नवीन नाटक सुरूच असतं. आता इथे काव्याला त्या म्हणत असतात, अगं तू काय बोलतेस, माझ्या वयाचा तरी भान ठेव. वसुआत्या म्हणतात, तू माझी लाज काढतेस का? त्यावेळेला काव्या म्हणते, हो काढणार, ते पण 100 वेळा काढणार. आता इथे या दोघींचं जोर जोराने भांडणं पाहून मानिनी म्हणते बास आणि आवाज खाली असं काव्याला म्हणते. आता मानिनीच्या मनात काव्याविषयी राग असतो ना, त्यामुळे ती तशी म्हणते. आता वसुआत्या मानिनीकडे येतात. आता इथे वसुआत्या मानिनीला म्हणतात, तू तरी आमची दया कर ग, तू तरी आमच्या मनाचा विचार कर, विक्रम तर मान वर करून सुद्धा आमच्याकडे पाहत नाही. आता इथे वसुआत्या पुन्हा त्यांचं नाटक सुरू करतात. माफ कर ना मानिनी आम्हाला, आम्हा दोघींनाही माफ कर, हात जोडून वसुआत्या म्हणत असतात. वाटलं तर तुझ्या पाया पडू का असं त्या म्हणत असतात. आता इथे वसुआत्या रडायला सुरू करतात आणि म्हणतात, इतर कोणीही माझ्याशी कसंही वागलं तरी मला काहीच वाटत नाही ग, पण विक्रम माझ्याशी असा वागतो, मान वर करूनही माझ्याकडे पाहत नाही, माझं काळीज पिळवटल्यासारखं होतं ग. मानिनी, तुला जर माझ्यामध्ये एका क्षणासाठी जरी चांगुलपणा दिसला असेल ना तर तो आठव आणि मला माफ कर ग. हात जोडून वसुआत्या म्हणतात, माफ कर आम्हा दोघींना, करशील ना तू? त्यावेळेला मानिनी थोडासा विचार करते आणि तेथून उठूनच जाते. आता वसुआत्या मानिनीच्या पाठीमागे मानिनी मानिनी करत जातात. रम्या देखील मामी अशी हाक मारते, पण मानिनी काही थांबत नाही, ती तिच्या रूममध्ये निघून जाते. आता इथे वसुआत्या पुन्हा त्या नंदिनीवर ओरडायला सुरू करतात, काय ग नंदिनी, झालं तुझं समाधान, झालं का समाधान? तू माझ्यापासून माझी सगळी माणसं तोडलीस. त्या विक्रमला तर तू माझ्यापासून असं तोडलं आहेस की तो माझ्याकडे मान वर करूनही पाहत नाही. अगं मानिनी आणि मी या घरामध्ये मैत्रिणीसारख्या राहत होतो, तिची आणि माझी सुद्धा तू ताटातूट करून ठेवली. माझ्यापासून माझी प्रत्येक व्यक्ती, अगदी एक एक व्यक्ती तू माझ्यापासून दूर केलेस नंदिनी. आता इथे वसुआत्या फारच हायपर झालेलं नाटक करतात आणि बघ आता बघ मी तुझ्या जवळची व्यक्ती कसं असं बोलत बोलतच चक्कर येऊन पडतात. आता युग, रम्या, पार्थ, नंदिनी सगळेच वसुआत्यांना धरतात, पण त्यांना माहीत नसतं की वसुआत्यांचं हे नाटकच आहे. आता वसुआत्यांना पाहण्यासाठी डॉक्टरांना बोलवलेलं असतं आणि त्यांच्या रूममध्ये रम्या, नंदिनी, डॉक्टर आणि वसुआत्या असतात. आता इथे डॉक्टर वसुआत्यांना तपासत असतात. त्यावेळेला रम्या म्हणते, डॉक्टर काय झाले माझ्या आईला, ती बरी तर आहे ना? डॉक्टर सांगा ना काय झाले माझ्या आईला? त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, जरा शांत हो, मी तपासतोय ना त्यांना. आता इकडे पुन्हा हॉलमधला सीन दाखवला आहे. मिथुन काका म्हणत असतात, काय नाही हो, वसुताईची सगळी नाटकं आहे ती, काय नाही हो. आता इथे मानिनी सुद्धा बोलते की काय नाही, हे सगळं नाटकच असणार आहे, घरातली कामं करायला लागू नयेत, मी त्यांना माफ करावं म्हणून चालवलेली ही शक्कल आहे. आता मानिनी म्हणते, आता डॉक्टर आपल्याला विचारणार या दोघी अशा कपड्यांमध्ये कशा, आणि घरातल्या गोष्टी सगळ्या बाहेर पडणार, आणि हे जर ह्यांना कळालं तर पुन्हा हे या दोघींवर चिडणार.
आता इथे पार्थ म्हणतो, मला एक कळत नाही, नंदिनी त्यांच्या रूममध्ये काय करताय? आता इथे मिथुन काका म्हणतात, अरे पार्थ, ती नंदिनी आहे आपली, तिला आपल्यासारखं दुसऱ्यांशी तुटक वागता येत नाही, ती अशीच आहे, तिचा जास्त विचार करू नका. आता इथे डॉक्टर म्हणत असतात, यांना थकव्यामुळे किंवा बीपीमुळे चक्कर आली असेल, आता होईल तितकी यांची काळजी घ्या आणि खाण्यापिण्याकडे लक्ष द्या आणि होईल तेवढी रेस्ट घ्यायला सांगा. आता इथे रम्या बोलते, बरोबर आहे डॉक्टर, आईने विश्रांती घ्यायला पाहिजे हे खरंच आहे, तुम्ही सांगताय ते खरं आहे, पण आता आमच्या या घरामध्ये कसं शक्य आहे काय माहीत. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, शक्य म्हणजे नेमकं काय? आता इथे रम्या दोघीजण घरामध्ये काम करतायत हे सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, डॉक्टर आमच्याच घरामध्ये आम्ही. त्यावेळेला नंदिनी पटकन मधीच बोलते. डॉक्टर म्हणतात ठीक आहे. तेवढ्यातच मानिनी नंदिनीला हाक मारते आणि नंदिनी रूममधून निघून जाते. आता पहा इथे वसुआत्या डॉक्टरांनी रम्याच उरलेले असतात. आता ही नंदिनी गेलेली पाहून जोराने टाळी वाजवून रम्या हसायलाच लागते की म्हणजे किती नाटक यांचं सुरू आहे पहा इथे. आता वसुआत्या देखील पटकन उठून बसतात, म्हणजे निव्वळ चक्कर आलेलं नाटक केलेलं असतं. डॉक्टर, वसुआत्या आणि रम्या तिघेही हसायला लागतात. आता इथे डॉक्टर म्हणतात, अहो वसुताई कसलं नाटक करताय तुम्ही, म्हणजे तुम्ही एखाद्या अभिनेत्रीसारखीच ऍक्टिंग करताय, म्हणजे एखाद्याला ओळखणार सुद्धा नाही की तुम्हाला खरोखर चक्कर आले की नाही. आता इथे पुन्हा रम्या हसायला लागते. आता डॉक्टर म्हणतात, अहो एक क्षणासाठी मीच गडबडलो की आता तुम्हाला खरंच इंजेक्शन द्यायला लागतंय की काय असं वाटलं मला. आता इथे वसुआत्या म्हणतात, अहो डॉक्टर अशी ऍक्टिंग कधी कधी तर करावी लागते, नाहीतर सगळ्या गोष्टी आपल्या बाजूने कशा वळवता येतील. आता रम्या म्हणते करेक्ट आहे. त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, आणि मला या घाणेरड्या कपड्यांमध्ये नाही राहायचं, मला असला हे पोशाख काढून टाकायचा आहे, माझ्या नेहमीच्या रूपात यायचंय मला. काय आहे ना, माझ्या एकटीच्या नाटकाने घोळ्यात येणारी ही माणसं नाही, म्हणूनच तुम्हाला बोलवलं ना. आणि आता तुम्हाला खरोखर छान अभिनय करायचा आहे, खोटं बोलताय असं वाटायला नको, म्हणजे जमेल ना तुम्हाला? त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, हो हो जमेल ना. आता वसुआत्या म्हणतात, लक्षात आहे ना तुम्हाला काय बोलायचंय ते? त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, हो हो बरोबर लक्षात आहे, सगळं व्यवस्थित डोक्यात घोळून आलोय मी. आता इथे वसुआत्या डॉक्टरांना म्हणतात, रम्या तुम्हाला योग्य वेळेला इशारा देईल, इशारा दिल्याबरोबर घरातून निघून जायचं, बॉम्बच्या वातीला जळती अगरबत्ती लावायचंच काम आहे तुमचं, आणि ते झालं की निघून जायचं घरातून, बाकी पुढे काय करायचं आम्ही दोघी बघून घेऊ. आता वसुआत्या म्हणतात, बघत काय राहिलात, निघा निघा तुम्ही दोघं खाली जा. बघा आता इथे वसुआत्यांचं काय प्लॅनिंग सुरू आहे आपल्याला लगेचच कळणार आहे. डॉक्टर आणि रम्या पुन्हा हॉलमध्ये येतात. आता इथे डॉक्टर येऊन हॉलमध्ये सगळ्यांच्या समोर बसतात.
आणि रम्या तिकडे कामाला लागते. आता इथे पार्थ डॉक्टरांना वसुआत्या आणि रम्या अशा कपड्यांमध्ये का आहेत असं काहीतरी कारण सांगतो, ते काही दाखवलेलं नाही. पण डॉक्टर म्हणत असतात वसुताईंचं हे वागणं अगदी चुकीचंच आहे. आता इथे मिथुन काका म्हणतात, अहो डॉक्टर साहेब म्हणजे काय बोलायचं आता काही कळतच नाही, दात पण आपले आणि ओठ पण आपले, म्हणजे आता त्यांच्याबद्दल काय बोलायचं म्हणजे आम्हालाच लाज वाटायला लागली. आता तुम्ही पडले आमचे फॅमिली डॉक्टर आणि डॉक्टर वकील पोलीस यांच्यापासून काहीच लपवू नये असं म्हणतात ना. आता वसुताईकडून ही अपेक्षा नव्हतीच, आपली अब्रू आपणच झाकायची असती का ती चावडीवर आणायची असती, सांगा बरं तुम्हीच. आता त्यांना ते कसं कळत नाही काय माहीत. सोन्यासारखी माणसांची मनं दुखावली गेली आणि घराचं वाटोळं झालं, एवढंच झालं. आता मिथुन काकांचं हे बोलणं ऐकून डॉक्टर म्हणतात, हो खरं आहे तुमचं, मला नाही वाटत तुमचं काही चुकलं आहे. आता डॉक्टर युगकडे मान फिरवत म्हणतात, हो खोटेपणाला शिक्षा मिळायलाच हवी. काय युग, खरं आहे ना युग? त्यावेळेला आता सगळेच युगकडे पाहायला लागतात. आता युग स्वतःच्या मनातच विचार करतो, यांनी मला असं का विचारलं बरं? त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, काय रे एकाकी असं शांत का झालास? आता इथे युग थोडा अडकळतच म्हणतो, नाही तुम्ही असं अचानक विचारलं ना मला, त्यामुळे कसं रिॲक्ट व्हावं ते कळलंच नाही मला. आता डॉक्टर म्हणतात, आणि मला सुद्धा कळलं नाही तुला इथं बघून कसं रिॲक्ट व्हावं ते. आता इथे पार्थ म्हणतो म्हणजे? त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, आमची मिताली तर कधीच गेली नाशिकला कोर्ससाठी आणि कॉलेज सुद्धा सुरू झालं आहे, तरी हा इथे कसा? पार्थ म्हणतो, आमचा नवाबजादा आहे ना, त्यामुळे राहिला इथे, फॅमिली बरोबर वेळ स्पेंड करावा म्हणून राहिला असेल, हो ना युग? आता इथे युग म्हणतो, अरे नाही दादा, मी नेक्स्ट वीकला जाणार आहे कॉलेजला. आता इथे डॉक्टर म्हणतात, मग युग काय लागला तुझा रिझल्ट? आता इथे युग म्हणतो, नाही लागला रिझल्ट अजून. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, अरे असं कसं नाही लागला, आमची मिताली तर गणपतीला येतानाच रिझल्ट घेऊन आली. आता इथे सगळेच कावरे बावरे होतात आणि त्या रम्याचं मात्र डॉक्टर काय बोलत आहेत याकडेच लक्ष असतं. आता किचनमध्ये इथे मानिनी चहा का काही करत असते, तेवढ्यातच आता रम्याने तो युगच्या रिझल्टचा बोळा करून टाकलेला असतो ना, तो मानिनीच्या नजरेला येतो. आता तो बोळा पाहिल्यानंतर मानिनी म्हणते, हे काय असं कुणी टाकलं हे असं का सगळा कचरा? या रम्याला तर काही कळतच नाही कचरा कुठे टाकावा. आता तो बोळा पाहून मानिनी म्हणते, काय महत्वाचं तर नाही ना, कसा बोळा करून टाकलाय हा? आता इथे मानिनी ते पाहून म्हणते, हे तर रजिस्टर पोस्टाने आलंय, युगच्या नावाने आहे हे तर, असं म्हणत मानिनी त्या एनव्हलप मधला रिझल्ट बाहेर काढते आणि पाहते. आता इकडे रम्या म्हणते, आत्ता खरी मजा येणार आहे. आता मानिनीने रिझल्ट पाहिलाय हे रम्या पाहते आणि हॉलमध्ये येते आणि डॉक्टरांना घरातून निघून जाण्यासाठी खुणावते. आता हे तिचंही खुणावणं पाहून डॉक्टर पटकन उठतात आणि म्हणतात, चला मला एक अर्जंट कॉल आला आहे, मी निघतो आता. आता पार्थ म्हणतो, अहो तुमच्यासाठी चहा ठेवला आहे. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, नाही नाही मला थोडी घाई आहे, निघावं लागेल. आता इथे युगला थोडा घामच फुटलेला असतो आणि त्या डॉक्टर म्हणतात, पण वसुताईंची थोडी काळजी घ्या, त्यांना एवढं काम झेपत नाहीये. आता इथे पार्थ म्हणतो, ए युग, खोटं तर बोलत नाहीस ना तू? तुझी मार्कशीट खरंच तुला मिळालेली नाही ना? त्यावेळेला युग म्हणतो, हो हो दादा, नाही नाही, खरंच मिळाली नाही. आता मानिनीला युगचा रिझल्ट मिळालेला असतो, तोच घेऊन ती हॉलमध्ये येते आणि युगला म्हणते, तू मिळालेला नाही तर हे काय आहे? आता सगळेच चांगले बावरतात. तेवढ्यात आता इथे सगळेच चांगले बावरतात आणि नंदिनी म्हणते, हे काय आहे आई? आता इथे मानिनी म्हणते, युगची मार्कशीट आहे ही. त्यावेळेला पार्थ म्हणतो, तुला कुठे मिळाली? त्यावेळेला मानिनी म्हणते, अरे कचऱ्यामध्ये मिळाली आहे, बोळा करून टाकली होती याने. आता इथे मानिनी खूपच रम्यावर ओरडायला लागते, रम्या कचऱ्यामध्ये कोणती गोष्ट टाकावी एवढी सुद्धा समज नाही आहे का तुला? आता इथे हे पाहून पार्थ खूपच चिडतो. ते मार्कशीट हातामध्ये घेतो आणि म्हणतो, तुला आत्ता विचारलं होतं ना तुझी मार्कशीट मिळाली की नाही, त्यावेळेला तू नाही म्हणालास, तुला खोटं बोलायला लाज नाही का वाटत? आता इथे काव्या पार्थला म्हणत असते, पार्थ तुम्ही फार चिडू नका, थोडं शांत व्हा. तेवढ्यातच मानिनी म्हणते, काव्या दोन भावांच्या मध्ये बोलू नकोस, थोडी शांत बस. आता इथे पार्थ खूपच चिडलेला असतो, हे काय तू नापास झालायस, तुला कशाला पाठवलंय तिथं, अभ्यास करायला पाठवलंय की टवाळक्या करायला पाठवलंय? असं करतच पार्थने युगचे गाल जोराने दाबलेले असतात. हे पाहून नंदिनी पुढे येते आणि पार्थना म्हणते, कशाला चिडताय एवढं, शांत व्हा, नका चिडू एवढं त्याच्यावर. नंदिनी याने घरात सांगायला नको का काय चाललंय काय नाही, काय झालंय काय नाही, काय रे अभ्यास केला नाहीस म्हणून नापास झालायस का तू? आता युग खूपच घाबरलेला असतो आणि दादा ते असं थोडं अडकळतच बोलत असतो. तेवढ्यातच मानिनी म्हणते, काय ते काय खरं आहे ते सांग पटकन. आता युग काहीच बोलायला तयार नसतो, तो शांतच उभरलेला असतो. त्यावेळेला आता नंदिनी म्हणते, आई मी सांगते. त्यावेळेला नंदिनी म्हणते, त्याचं ब्रेकअप झालं आहे. आता युग मात्र काहीच बोलायला तयार नसतो. तेवढ्यातच नंदिनी म्हणते, प्लीज त्याला कोणीही ओरडू नका, त्याचं ब्रेकअप झालं आहे म्हणून कदाचित तो नापास झाला असेल. मानिनी म्हणते, ब्रेकअप? नंदिनी म्हणते, म्हणजे आई, मिथुन काका आणि पार्थ, म्हणजे मी बोलले त्याच्याशी, तो शांतच बसत होता आणि घरी आल्यापासून मी पाहत होते की तो शांतच बसायचा आणि हे पाहूनच मी त्याला कारण विचारलं तेव्हाच त्यांनी मला हे सांगितलं. त्याच्या आयुष्यात एक मुलगी होती, ती सोडून गेली त्याला, कदाचित त्याचं म्हणूनच अभ्यासातील लक्ष उडालं असेल, म्हणूनच तो फेल झाला असेल. आता नंदिनी असं बोलत असते पण युग मात्र मानिनी नाही नाही असं म्हणत असतो. म्हणजे नेमकं काय कारण आहे ते काही नंदिनीला माहीतच नसतं. आता हे ऐकून मानिनी खूपच चिडते, जाते युगचा कान धरते आणि म्हणते, हे थेरं करायला तुला पाठवलं होतं का तिकडं, शिकायला पाठवलं होतं ना रे तुला, व प्रेमात पडायचं वय तरी आहे का तुझं? अगदी तुझ्याच वयाचे असताना पार्थ आणि जीवा देखील बाहेर राहून शिकले, पण त्यांनी नाही काही केलं असलं. आता पार्थ मानिनीच्या खांद्यावर हात ठेवतच आई असं म्हणतो. आता लगेच मधीच टपाकते ती रम्या आणि पुढे येते म्हणते, मामी सॉरी मी मधीच बोलते, पण युगने आपल्याला सांगितलं नाही हे बरोबर आहे, पण नंदिनीला तर माहित होतं ना हे सगळं, तिने का लपवलं आपल्यापासून हे?
आहे.
आता हे ऐकून काव्या म्हणते, ए रम्या, सारखं उठता बसता नंदिनी ताईला काय टार्गेट करतेस ग तू? कारण ताई तुझी दोन तोंडी आहे, डबल स्टँडर्ड आहे, तिचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहे. आता इथे काव्या खूपच चिडलेली असते आणि रम्याला म्हणते, ए रम्या तोंड सांभाळून बोल हं, एकतर तू घरात कोणालाही बोलण्याचा अधिकार गमावून बसली आहेस, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोहितांच्या मुलींवर खोटं बोलायची आणि लपवून ठेवायचे संस्कार नाहीयेत. आता इथे रम्या म्हणते, अगं तुमचे बाबा गिळून बसलेत माझ्या बाबाला आणि तुमच्या संस्कारांबद्दल काय बोलायचं आहे? ए रम्या असं करून काव्या जोरानं ओरडते. आता या दोघींचं भांडण पाहून पार्थ इनप असा करून दोघींना शांत बसवतो. आता इथे पार्थ म्हणतो, बास करा हे भांडण. रम्या पुढे येते, का का रे पार्थ, ज्यावेळेला युग खोटं बोलतो, नंदिनी लपवाछपवी करते तेव्हा चालतं, आणि मी आणि माझ्या आईने काही केलं की आम्हाला शिक्षा देताय, आम्हा दोघींनाच नियम वेगळा का? त्यावेळेला रम्या मानिनीकडे येते आणि म्हणते, मामी तू सांग आता, या घरामध्ये खोटं बोललं लपवून ठेवलं की शिक्षा मिळते ना, शिक्षा म्हणूनच मला आणि माझ्या आईला या घरातली सगळी कामं करावी लागतायत, मग ही शिक्षा खोटं बोलणाऱ्या प्रत्येकाला द्यायला नको. आता इथे युग खोटं बोलला आहे, नंदिनीने लपवाछपवी केली आहे आणि या काव्याने सुद्धा काहीतरी लपवलंच असेल ना, आणि आता खोटं बोलणाऱ्या प्रत्येकाला शिक्षा दे, नाहीतर आमची शिक्षा रद्द कर.
आता
आता इथे पार्थ मध्ये बोलतो आणि म्हणतो, रम्या तू आणि वसुआत्याने काय केलं आहे हे मला पुन्हा पुन्हा सांगू नको, चूक आणि अपराध यामध्ये खूप मोठा फरक आहे. आता इथे मिथुन काका म्हणतात, ए रम्या पार्थ बोलतोय ते बरोबरच आहे, उगीच शिक्षा कमी करण्यासाठी काही वाटेल ते बोलू नको. हे बघ, नंदिनीने केले ती चूक आहे आणि तुम्ही केलाय तो अपराध आहे, उगाच नाही ते बोलू नको, गप्प बस. आता इथे काव्या म्हणते, ते बरोबर आहे हो काका, आपल्या हातून चूक झाली म्हटल्यानंतर दुसरं कोणी असतं तर सांगितलेली कामं गप गुमान केली असती, पण ही आणि हिच्या आईने स्वतःची लाज विकूनच राहायचं ठरवलंय.
तू
आता इथे रम्या पुन्हा चुकते आणि काव्यासमोर येते आणि जोरानं काव्या असं म्हणते, मी एकदाही असं म्हटलेलं नाही की आम्ही चुकलेलो नाही, माझं फक्त इतकंच म्हणणं आहे की प्रत्येकाला एकाच नियमानं वागवावं. तुझ्या बहिणीने खोटेपणा केलाय ना, त्यामुळे तिला शिक्षा व्हायलाच हवी. आता इथे काव्या म्हणते, काय नंदिनी ताई चुकले, तिने काय लपवलं आहे? आता ती काव्या नंदिनीला म्हणते, काय ग ताई तुला माहित होतं का युग नापास झाला आहे ते? त्यावेळेला नंदिनी म्हणते, नाही नाही मला माहित नव्हतं. बघितलंस का, नव्हतं माहित तिला. आता बोल. राहता राहिला प्रश्न युगच्या ब्रेकअपचा, तर युग घरात आल्यापासूनच ऑफ दिसत होता, त्यामुळे तिने त्याला विचारलं, म्हणून त्याने सांगितलं तरी त्याचं ब्रेकअप झालं आहे म्हणून, आणि आपल्याला हे कसं कळलं असतं बरं? आणि नंदिनी ताईने लपवलं हे म्हणतेस ना, योग्य वेळ येताच तिने हे सुद्धा घरच्यांना सांगितलं असतं. आता इथे काव्या मोठमोठ्याने बोलत असते, म्हणते एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, ज्या लपवाछपीमुळे नाती उद्ध्वस्त होतात, घरं उद्ध्वस्त होतात, विश्वास तुटतो, अशा लपवाछपीला काहीच मतलब नसतो रम्या, काहीच अर्थ नसतो, जी की तुम्ही केली. आता इथे काव्या रम्याला सुनावत असते, पण मानिनीच्या मनात मात्र काव्याबद्दल काही वेगळंच सुरू असतं. काव्या जो फोटो जाळत असते जीवाचा आणि तिचा, आणि त्यावेळेला मानिनी तेथे जाते आणि तिला जाब विचारते, फोटो का जाळतायस? तो सीन मानिनीला आठवतो. आता ही रम्या परत फिरून मानिनीकडे येते आणि म्हणते, मामी आज मला तू मारलंस झोडलंस तरी चालते, पण मला न्याय हवा आहे. तुला या घरामध्ये कोणाचं काय चाललेलं असतं सगळं माहीत असतं ना, मग स्वतःच्या मनाला विचार आणि मग मला सांग, आमची शिक्षा रद्द करतेस की बाकी सगळ्यांना शिक्षा भोगायला लावतेस? बोल बोल मामी, आता तुझ्या मुलांसाठी सुनांसाठी वेगळा नियम आणि आमच्यासाठी वेगळा नियम असं वागून दुजाभाव करणार आहेस का तू? आता ही रम्या त्या मानिनीला सारखंच म्हणायला लागते, बोल बोल मामी बोल, तू काय बोलणार आहेस? त्यावेळेला मानिनी एकदमच म्हणते, ठीक आहे, केली तुमची शिक्षा रद्द. आता आजचा भाग इथेच संपवला आहे. पुढील भागामध्ये मानिनी रडत असते आणि म्हणते, प्रत्येकाचं या घरामध्ये काहीतरी वेगवेगळंच चाललं आहे, प्रत्येकाचं असं काहीतरी आपलं आपलं सिक्रेट आहे. त्यावेळेला नंदिनी म्हणते, काय बोलताय आई तुम्ही, इथे कोण लपवाछुपी करतंय? असं म्हणताच मानिनी पटकन येऊन काव्यासमोर उभी राहते. आता काव्याचं भांडं सगळ्यांसमोर फुटणार आहे. उद्या आपल्याला जबरदस्त भाग पाहायला मिळणार आहे. काव्या आणि मानिनीमध्ये पुन्हा काय होतं तेच पाहायला मिळणार आहे.